परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 12मध्ये कोणत्याही सोयी आणि सुविधा नाहीत. या भागामध्ये पक्के रोड, नाल्या, लाईटचे पोल देखील नसल्यामुळे या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. पावसाळ्यामध्ये तर या भागात अक्षरशः तळ्याचे स्वरूप येते. नागरिकांच्या घरामध्ये देखील पाणी साठते. ही गोष्ट या भागातील सोयी आणि सुविधांकडे लक्ष द्यावं अशी मागणी करत लहुजी वादळ संघटनेच्या नेतृत्वात नागरिकांनी चिखलांमध्ये बसत धरणे आंदोलन केले आहे. शहरातील शासकीय नगरी, मंत्री नगर या भागातील हे नागरिक असून मनपा प्रशासनाने लवकरात लवकर सुविधा द्याव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी लहुजी वादळ या संघटनेचे अध्यक्ष बबन वावळे, अविनाश आव्हाड, बळीराम आरगडे, आकाश सोनवणे, लताबाई भावे, मीनाबाई साबळे, सुषमा निर्मळ, राधाबाई शिंदे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 20 रोजी आम्ही हे चिखल नाल्यामध्ये धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. मंत्री हे शाक्यनगर व मंत्रीनगर. सर, आमचा प्रॉब्लेम असे, आम्ही वेळोवेळी महापालिकेला निवेदन दिले. आज 16 वर्षापासून आमच्या घरपट्ट्या घेतात, नळपट्ट्या घेतात, पूर्ण त्याचे आम्ही देत असताना बी आमच्याकडे कुणीही लक्ष देत नाही. आम्हाला कोणची सुविधा नाही. आम्ही इथं नाल्याचं पाणीसुद्धा जात नाही. पहिली बात तर नालीच नाही, रोडसुद्धा नाही. आम्ही त्याला वेळोवेळी इथं प्रत्यक्ष येऊन पाणी करून आम्हाला एक ते न्याय द्या म्हणलो तरी ते देण्यात. आम्ही फक्त धरणे आंदोलन केले सर. याच्यानंतर आमचं तीव्र आंदोलन राहील. इथं खंबे पण नाहीत, खंबेचे पण आम्ही निवेदन दिलेले आहेत.
शाक्यनगर म्हणजे मंत्रीनगरमध्ये आम्ही नाही का गेल्या 16 वर्षापासून आम्ही इथं रहिवासी आहोत. दरवेळेस आम्ही नगरपालिकेला ही भरतो, आम्ही घरपट्ट्या भरतो, नळपट्ट्या भरतो, सगळ्या भरतो, पण आम्हाला नाही का आजपर्यंत आम्हाला रोड नाही, नाली नाही, काहीच नाही. आम्हाला जायचं यायचं मला तर खूप अडचण येते. लाईटीचे पोलो नाही तर बऱ्याच ठिकाणी अंधारात आम्हाला वास्तव्य करायला तिथं चोऱ्या माऱ्या व्हायची भीती आहे आणि इथं म्हातारी कोतारी चालायला यायला खूप अडचणी होत आहेत. हां, शाळेत जायला विशेष म्हणजे खूप त्रास होत आहे. तर आम्हाला महानगरपालिकेला आम्ही वारंवार अर्ज दिलेले आहेत. असं नाही की अर्ज दिले नाहीत म्हणून, आम्ही बरेच वेळेस अर्ज दिलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही आज हे आंदोलन करतात. याच्यावर जर काही ॲक्शन नाही घेतली तर आम्ही अजून याच्या पुढेही मोठं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा महानगरपालिकेला आम्ही देत आहोत सगळ्या नगराच्या वतीनं.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.